सूत सांगतात, शे शौनकांनो, या कलियुगातील माणसाचं काय झालं माहिती का म्हणे? काळरूपी अजगराच्या मुखामध्ये एक जीव बसलेला आहे. आपण सर्व जे आहोत ना, मी जरी इथं वरती बसलो, हे जरी संगीत वाजवतात ते, हे जरी गात असतील आणि तुम्ही जरी श्रवण करत असाल तरी आपण सगळे काळरूपी अजगराच्या मुखामध्ये बसलेलो आहोत. हे पहा, एका अंगणामध्ये एक अजगर बसलेला आहे. काय बसलेला आहे? अजगर. त्याने मोठा आ केलेला आहे आणि त्याच्या तोंडामध्ये उंदीर जाऊन बसलेला आहे. आता मला तुम्ही सांगा, त्या अजगराच्या मुखामध्ये जो उंदीर जाऊन बसलेला आहे तो कुठपर्यंत सुरक्षित? बोला ना मातांनो, कुठपर्यंत सुरक्षित? तोंड बंद करत नाही तोपर्यंत. एकदा की अजगराने तोंड बंद केलं की त्या ठिकाणी त्या उंदराचा राम नाम सत्य हमखास आहे. तसं आपलंय पहा, अजगराच्या मुखामध्ये, काळरूपी अजगराच्या मुखामध्ये आपण बसलेलो आहोत. कोणासाठी सोमवारी मुख बंद होईल, कोणासाठी मंगळवारी बंद होईल, कोणासाठी बुधवारी बंद होईल, कोणासाठी गुरुवारी बंद होईल, कोणासाठी शुक्रवारी बंद होईल, कोणासाठी शनिवार बंद होईल, कोणासाठी रविवारी बंद होईल, पण प्रत्येकासाठी बंद होईल म्हणजे होईलच. एक संत आहे पहा, वृंदावनातले एक संत आहे, त्यांचं नाव आहे नारायण. नारायण नावाचे संत सांगतात, दो बात को भूल मत, जो चाहे कल्याण, नारायणिक मोत को दूजो श्री भगवान. दोन गोष्टीला माणसाने कधीच विसरायचं नाही पहा. एक मृत्यूला विसरायचं नाही आणि एक भगवंताला विसरायचं नाही. जो भगवंताला विसरला तर शास्त्र सांगतं आणि आपले संतही सांगून गेले, विसरली तया थोर झाली हानी आणि पचतील खाणी चौऱ्याऐंशीच्या. आणि मृत्यूला का विसरायचं नाही? प्रत्येकाला एक दिवस ना एक दिवस हे देह सोडून जायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी कोणाचा काहीच भरोसा नाही. प्रत्येकासाठी आज काळानं बंद करीलच. एका कवीने सुंदर असं गीत गायलंय पहा. हम्म, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
साथ देती नहीं साथ देती नहीं, साथ देती नहीं ये किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का।
साथ देती नहीं किसी का, साथ देती नहीं किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का।
जय हो, टाळी टाळी. हे पहा, माणूस घरातून निघतो, घरातून निघाल्यानंतर तो वापिस येईल हा आहे का भरोसा? नाही. आपण स्वयंपाक बनवतो, स्वयंपाक झाल्यानंतर काम झाल्यानंतर खाऊ, आहे का भरोसा? नाही. आपण तीर्थयात्रेला जातो, गंगेमध्ये डुबकी मारतो, वरती सुरक्षित येईल आहे का भरोसा? नाही. ते कवी सांगून गेले पहा, जोपर्यंत देहामध्ये वेळ आहे, शक्ती आहे, तोपर्यंत परमात्माला प्राप्त करण्याची जिज्ञासा प्राप्त केली पाहिजे. आपण म्हणतो, अहो ते सकाळीच माझ्याशी बोलले, सकाळीच आमची भेट झाली आणि ती संध्याकाळी गेल्याची बातमी निर्माण झाली. तेव्हा ते कवी सांगतात पहा, श्वास रुक जाएगी चलते चलते,
सांस जाएगी चलते चलते,
श्वास रुक जाएगी चलते चलते,
सांस रुक जाएगी चलते चलते,
दम निकल जाएगा, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा रोशनी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का,
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का।
जय हो. हरी बोल. टाळी टाळी. हे पहा, ते कवी पुढे सांगतात. बरेच जण काय करतात, कारण देतात. पहा, आपण जर म्हणलं चला ना कथेला, नाही नाही माझ्या नातूला सांभाळायला कोणी नाही. अहो चला ना कथेला, अहो काय करू, घरी कोणी नाही, घर राखायला कोण नाही, असे अनेक कारण देतात. पहा, चला ना तीर्थयात्रेला, अहो आलो असतो पण मुलाचं लग्न बाकी आहे, मुलाचं लग्न झालं ना मग मी वृंदावनला जाईन, मग मी वैष्णवदेवीला जाईन, मग मी तुळजापूरला जाईन, मग मी महाबळेश्वरला जाईन, असे कारण देतात. पण एक सांगू, हे जग कोणासाठीच थांबत नाही, हा एक काळचक्र कोणासाठीच थांबत नाही. ते कवी म्हणतात पहा पुढं कारण देणाऱ्याला, हम रहे ना मोहब्बत रहेगी,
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 दासता अपनी दुनिया कहेगी,
दास्तां अपनी दुनिया रहेगी,
दासता अपनी दुनिया कहेगी,
दास्तां अपनी दुनिया कहेगी।
नाम रह जाएगा, नाम रह जाएगा, नाम रह जाएगा आदमी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का।
जय हो. हरि बोल.
टाळी टाळी. हम रहे ना मोहब्बत रहेगी, दास्तां अपनी दुनिया कहेगी, दम निकल जाएगा, दम निकल जाएगा रोशनी का क्या भरोसा है इस जिंदगी का. म्हणून हेच सांगत असताना सूतजी सांगतात, काल व्याल मुखग्रास त्रास निर्णांश हेतवे, की काळरूपी अजगर आपल्यावर केव्हा हावी होईल सांगता येत नाही. ज्या दिवशी होईल ना त्या दिवशी सगळं जिथल्या तिथं राहून जाईल. त्याआधी माणसाने आपला उद्धार करण्यासाठी श्रीमद देवी भागवत महापुराणाचा आश्रय घेतला पाहिजे.